राज्यभरात निवडणुकीची तयारी जोरात सुरू आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतं मिळवण्याकरिता काँग्रेसचे मुस्लिम धोरण जोरात सुरू आहे. उबाठा, शिवसेना आणि मनसे यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी लाथाडल्यानंतर काँग्रेसचे मुस्लिमांसाठी लागूल चालन सुरू झालंय. काँग्रेस, मनसे आणि उबाठा शिवसेनेमध्ये मुस्लिम मतं खेचण्याकरिता आपापसात स्पर्धा सुरू आहे असं देखील म्हटलं जात आहे. अरुण सावंत यांनी यावर थेट शब्दात टीका केली आहे. बघूया त्यांनी काय म्हटलंय.
करता काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव आणि मुंबई काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी उबाठा, शिवसेना आणि मनसेला लाथाडल्यानंतर त्याची कारणे सांगताना असं म्हणाले ते की मुंबई म्हणजे फक्त Nepean Sea Road, Pedder Road, Juhu हे नाही, तर मुंबई म्हणजे बेहरामपाडा, जोगेश्वरी, मालवणी हे एरिया सुद्धा आहे. या गोष्टीतून काय सिद्ध होतं तर हे सर्व विभाग मुस्लिम बहुल विभाग आहेत आणि काँग्रेसने मतं मिळवण्याकरता आता मुस्लिमांचं लांगुल चालन सुरू केलेलं आहे. ते असं सुद्धा म्हणाले की मुस्लिमांच्या पाठीमागे आमचा काँग्रेस पक्ष नेहमीच होता आणि आता सुद्धा राहील. आता मुस्लिमांची मतं खेचण्याकरता उबाठा, शिवसेना, मनसे आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच सुरू झालेली आहे आणि हे तीनही पक्ष मुस्लिमांचं मतं मिळवण्याकरता लांगुल चालन करण्यामध्ये आता आपापसात स्पर्धा त्यांनी सुरू केलेली आहे.